नमस्कार, bakhar live आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मालवणमधील घटनेमुळे संपूर्ण राजकारण जे आहे, महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते एकदम तापलेलं पाहायला मिळत आहे. मा एकीकडून आरोप होत आहेत तर दुसरीकडून प्रत्यारोप होत आहे. मात्र या सर्व राजकारणांमध्ये एक पक्ष असा आहे ना त्या पक्षावरती कोणी आरोप करतंय ना त्या पक्षातून कुणाकडे प्रत्युत्तर म्हणून जे काय आहे ते दिलं जात आहे. तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी श- अजित पवारांचा गट. याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन्ही प्रवक्ते आहेत, रुपाली ठोंबरे पाटील आहेत, प्रदीप देशमुख आहेत. ताई, दादा, काय सांगाल, काय नेमकं प्रमुख कारण आहे या सर्व पुतळ्याच्या राजकारणामध्ये अजित पवारांचं कुठेही नाव नाही आहे? त्यांना त्यांनी एक जाहीर माफी देखील मागितलेली आहे कालच्या भाषणामध्ये. या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांचं किंवा राष्ट्रवादी पक्षाचं कुठेच त्यांच्यावरती आरोप होत नाहीत, प्रत्यारोप देखील त्यातनं होत नाही.
मालवणमधील राजकोट जो किल्ला आहे त्याच्यावर जी छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची जी घटना घडली ही अत्यंत वेदनादायक आहे आणि सगळ्यात महत्त्वाची संवेदनशील आहे. त्याच्यामुळे जे पुतळ्याचं काम झालं त्या आठ महिन्यामध्ये तो कसा पडला त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. परंतु जेव्हा ही घटना घडली त्याला जे सरकारमधनं माननीय अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी तेरा कोटी जनतेची माफी मागितलेली आहे. कारण का ही घटना खरंच अत्यंत दुर्दैवी आहे. ही जरी अपघात दुर्घटना झाली असेल तरी त्या एक जबाबदार राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून माननीय अजितदादांनी तेरा कोटी जनतेची माफी मागितली की जी घटना झाली आहे त्याच्याबद्दल आम्ही दिल मी दिलगिरी व्यक्त करतो. वर्षाच्या आत तो पुतळा पुन्हा स्थापन होईल याच्यासाठी लवकरात लवकर प्रशासनाची कारवाई लावतो आणि जो दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल कर झाली पाहिजे. ही माननीय अजितदादांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक खरे मावळे त्या पद्धतीने त्यांनी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून मांडलेली आहे. खरं तर महाराजांच्या पुतळ्यावरनं अशा पद्धतीचं राजकारण होणं हे महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी आहे, कारण का संवेदनशील विषय आहे. आणि जर ही घटना घडली आहे तर आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्ही ही परिस्थिती सांभाळून घेतली पाहिजे. विरोधकांचं काम आहे, विरोधक आमच्यावर टीका करतील किंवा विरोधक तिथे येतील, त्यांनी येऊन जावं, लोकशाही आहे त्याच्यामध्ये आम्ही खरं त्यांना अडवलंही नाही पाहिजे. परंतु जो काही काल प्रकार झाला तो महाराष्ट्राला काळिंबा फासणारा होता. कारण का नारायण राणे जे आहेत आमचे ते केंद्रीय मंत्री आहेत, म्हणजे ते सत्तेतले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी राजकारणाची पातळी दरवेळी जर आपण नुसतं टोमणे आमने किंवा इथं श तुमचं शत्रुत्व गाढवण्यात घालवण्यात असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार नाहीत. माननीय अजितदादांनी तेरा कोटी जनतेची माफी मागून तो पुतळा तो पुतळा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा पुन्हा लवकरात लवकर उभारण्याचा मानस ठेवलेला आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी तसे आदेशही दिलेले आहेत.
एकीकडे शिंदे असते, शिंदे सरकार असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, यांच्यावरती यांना टार्गेट केलं जातं आहे महाविकास आघाडीकडून. मग तिथेच अजित पवारांचं नाम मात्रही उल्लेख होत नाही आहे, याचं कारण नेमकं काय?
एक आपण साधारणतः ट्रेंड पाहिला, देशामध्ये जर कुठल्या अशा प्रकारच्या घटना घडल्या तर दरवेळेला त्या सत्तेवरती जे असतात ते जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करतात. अजितदादा हे स्वतः आपल्याला माहिती आहे, काही त्यांचा काडीचा नखा एवढा पण त्याच्याशी संबंध नसताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्वतःहून माफी मागितली. हे बघा, हे माफी मागायला पण आहे ना मन मोठं लागतं आणि कुणीतरी जबाबदारी स्वीकारायला लागते. जनता ही शासनाकडं स्वतःचं आ आ मायबाप सरकार म्हणून पाहत असतं आणि त्या सरकारचा जो कोणी प्रमुख आहे त्यांनी तसं म्हटल्यानंतर लोकांना कळतं की हे सरकार गंभीर आहे. दादांनी हा विषय गंभीरतेने घेतला आहे. हे माफी मागताना दुसऱ्या सेकंदाला ते म्हटले की याच्या पुढची कारवाई आम्ही गंभीरतेने करू. हे बघा, आम्ही सत्तेत नव्हतो तेव्हा पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेसाठी लढत होतो, आज सत्तेत आहेत तरीसुद्धा लढतो, कारण आम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हेच महाराष्ट्राची अस्मिता आहे, हेच आराध्य दैवत आहे आणि हेच राष्ट्रपुरुष ज्यांच्या आदर्शाने आम्ही चाललेलो आहोत. आपल्याला आठवत असेल ज्या वेळेला मागच्या वेळेला राज्यपाल बोलले होते शिवाजी महाराजांबद्दल, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेसाठी त्या राज्यपालाची गाडीसुद्धा आम्ही अडवलेली आहे. आज सत्तेत आहे सत्ता, मी मगाशी पण सांगितलं, हजार सत्ता अशा कुर्बान, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान हा सर्वप्रथम.
राखलाच गेला पाहिजे.
नक्कीच, पण मग आता महाविकास आघाडीमधून असं देखील सांगण्यात येते की जर अजित पवार हे खरंच शिवप्रेमी असतील तर त्यांनी या महायुती सरकारमधनं बाहेर पडावं, याकडे तुम्ही कसं बघता?
एक लक्षात घ्या, विरोधकांनी काय सल्ले द्यायचे, लोकशाहीने त्यांना अधिकार आहे, त्यांनी बाहेर पडायचं नाही पडायचं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जे घडलं, जी ज्या पुतळ्याच्या बाबतीत संदर्भात घडलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळे म्हणून त्यांनी जी भूमिका घेतली, विरोधकांनी घेतली का हो? विरोधक सुद्धा या राजकारणाचा भाग आहेत. तुम्ही त्या या गोष्टीवरनं महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न करू नका. सगळ्या भावना या तीव्र आहेत, संवेदनशील प्रकरण आहे. इथे राजकारण्यांनी अत्यंत जबाबदारीने वागणं गरजेचं आहे, कारण का विषय छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. त्याच्यामुळे विरोधकांना काय सल्ले द्यायचे त्यांनी द्यावे, तो सल्ला आम्ही घ्यायचा का नाही एवढे आम्ही घेण्यासाठी सुज्ञ आहोत. परंतु राज्याचे सक्षम कारभारी म्हणून माननीय अजितदादांनी झालेल्या घटनेबद्दल संपूर्ण महाराष्ट्राची तेरा कोटी जनतेची कान पकडून माफी मागितलेली आहे. जसं प्रदीप भाऊंनी सांगितलं की काही संबंध नसताना तो पुतळा आधी झालेला आहे, परंतु आता सत्तेवर दादा म्हणजे दादा सत्ता सत्ता सत्ताधाऱ्यांबरोबर आहेत, त्यामुळे सत्ताधाऱ्यांची पण प्रायोरिटी त्यांची त्या त्या गोष्टी त्यांच्या ते विचारच अजितदादांमध्ये आहे. काम करणारा नेता आहे, महाराष्ट्राला विकासाकडे नेणारा आहे. टोमणे आमने किंवा रा घाणेरडं राजकारणामध्ये अजितदादा कधी पडत नाही. एक सक्षम नेता म्हणून, एक सक्षम उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी ती माफी मागितलेली आहे. म्हणून विरोधक आता काहीतरी बोलतात, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. त्यांनी सांगितलेला सल्ला, मोफतचा सल्ला हा ऐकायचा का नाही हा आमचा प्रश्न आहे.
त्याच्यामध्ये एक फक्त अपडेट करतो, विरोधकांनी जर असं म्हटलं असतं की अजितदादांनी हा पुतळा लवकर बांधावा, जास्तीत जास्त लवकर बांधावा, तर त्यांना त्यातलं गांभीर्य कळलं असतं.
तर जास्त
बघा, आपण आपण स्वतः याचं विश्लेषण करा.
त्यांना पुतळा लवकर आणि चांगल्या प्रतीचा बांधण्यापेक्षा त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा जास्ती इंटरेस्ट आहे, हे त्यांच्या मागणीवरून कळतं.
नक्कीच आपण जर पाहतोय तर या होत्या अजित पवार गटाच्या दोन्ही प्रवक्त्या होत्या. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.